नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय. मानिनी नंदिनीला विचारते, अगं जीवाचा बड्डे आहे, तू प्लॅनिंग वगैरे काही केलं आहेस की नाही? नंदिनी म्हणते, अजून तरी काहीच केलेलं नाही आहे. तेव्हा मानिनी विचारते, का बरं? नंदिनी म्हणते, 1 मंथ ॲनिव्हर्सरीनंतर मला जरा धडकीच भरलेली आहे. तिला आठवतं की 1 मंथ ॲनिव्हर्सरीमध्ये तिने जे प्लॅनिंग केलेलं होतं, सरप्राईज दिलं होतं, हे जीवाला आवडलेलं नव्हतं. तो खूप चिडून तिच्यावरती ओरडलेला असतो. मानिनी म्हणते, अगं बड्डेचं प्लॅनिंग तू कर कर. नंदिनी म्हणते, हो नक्की करू का? असं त्यांचं सुरू असतं. इकडे आपल्याला पाहायला भेटतं की काव्या तिच्या वॉर्ड्रोबमध्ये चेक करत असते आणि वॉर्ड्रोबमध्ये तिला जीवाचं जॅकेट, तिने दिलेलं जीवाचं जॅकेट दिसतं आणि कपाटामध्ये ठेवलेलं असतं, ती बाजूला घेते. इतक्यात पार्थ देखील तिथे आलेला असतो. काव्या पार्थला म्हणते की जी गोष्ट आपली नाही आहे त्यावरती तुम्ही हक्क सांगायचा नाही आहे, त्या गोष्टीवरती आपण अजिबात हक्क गाजवू नये जी गोष्ट आपली नाही आहे. तेव्हा पार्थ म्हणतो, जीवाचं जॅकेट मी ढापल्यानंतर तुम्हाला राग आला, त्यावरून मला एक टोटे लागली आहे की तुमच्या नंदिनीताईने तुमच्याकडून काही ढापले का? तेव्हा ती म्हणते, हो, माझी सगळ्यात जवळची आणि सगळ्यात प्रिय गोष्ट आज तिच्याकडे आहे. पार्थ काव्याकडे पाहत राहतो आणि तिला विचारतो की म्हणजे नक्की कोणती गोष्ट? जीवा पुस्तक वाचत बसलेला असतो, तर नंदिनी मानिनीने कौतुकाने त्याच्याकडे पाहत राहतात. दुसरीकडे पार्थ विचारतो, कोणती गोष्ट तुमची जी नंदिनीकडे आहे? काव्या घाबरते आणि असाच मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला इंटरेस्टिंग गोष्टी पाहायला भेटणार आहेत. तर जीवाचं आणि काव्याचं नातं आता एक्सपोज होणार आहे एका वेगळ्या पद्धतीने, त्यासाठी अपडेटेड राहा.